आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. महाराष्ट्रातल्या जनतेनं mahayuti ला स्पष्ट असं बहुमत देत सत्तेवर आणलं, पण आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि यासाठीच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आज संध्याकाळी दिल्लीला रवाना होणार आहेत. मोदी शहा यांच्यासोबतच्या बैठकीत अंतिम निर्णय ठरणार आहे. दरम्यान उद्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडेल आणि त्याआधी म्हणजेच आज मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर होईल. तिन्ही पक्षांनी मुख्यमंत्रीपदावर दावा केलाय. यंदाच्या निवडणुकीत जनतेनं भाजपला जास्तीत जास्त जागा जिंकून दिल्या, त्यामुळे mahayuti त मोठा पक्ष भाजप आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी इच्छा भाजपच्या वतीनं व्यक्त केली जाते. तर दोन ठिकाणहून आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. तर राहुल कुलकर्णी बीजेपी कार्यालयाच्या बाहेर आहेत आणि सागर कुलकर्णी देवगिरी बंगल्याच्या इथे आहेत. राहुल कडे आपण सगळ्यात आधी जाणार आहोत. राहुल, काय वाटतं कोण मुख्यमंत्री होऊ शकतं?
एक वास्तव आधी आपण सांगू, विधिमंडळामध्ये निवडून आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना या ठिकाणी फारसं महत्त्व असणार नाही या निवड प्रक्रियेमध्ये, कारण जर त्यांची मतं जाणून घेतली तर ऑब्व्हियसली पहिली चॉईस त्यांची श्री देवेंद्र फडणवीस हेच असणार आहेत आणि म्हणून जो काही निर्णय होईल तो दिल्लीमध्ये होईल. आता त्याच्यामध्ये संघ काय पद्धतीची भूमिका बजावतो ह्याची चर्चा खरंच सुरू झालेली आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जसं मतदान संपलं तसं श्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये जाऊन संघ मुख्यालयामध्ये सरसंघचालकांची भेट घेतली. त्यांनी नागपूरमध्ये जाऊन अशा पद्धतीची भेट घ्यावी याच्यामध्ये तसा फार नेहमीचा भाग जरी असला तरी ज्या पद्धतीनं संघानं या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे आणि ज्याची चर्चा सुरू आहे तो भाग आता मुख्यमंत्री निवडीच्या वेळेला खूप महत्त्वाचा ठरतो. कारण वाढलेलं मत, कारण मगाशी संजय राऊत यांची मी पत्रकार परिषद बघत होतो तेव्हा ते असं म्हणाले की संघाने अनेक ठिकाणी जे उत्तम काम केलं त्याचा आम्हाला फटका बसला आणि त्यामुळं संघ अलीकडच्या काळात केंद्रीय नेतृत्वाबरोबरचे त्यांचे संबंध हा घटक मुख्यमंत्री पद निवडीच्या वेळेला महत्त्वाचा ठरेल. आणखीन एक घटक असेल ते म्हणजे 2014, 2019 आणि 2024 या तीनही वेळेला श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढली आणि भारतीय जनता पार्टीनं सलग 3 वेळेला 100 पेक्षा अधिकचा आकडा पार केलेला आहे. आता जे काही 132 वगैरे चित्र दिसतं आहे भारतीय जनता पार्टी त्यांच्या कोट्यातल्या मित्रपक्षांना दिलेल्या जागा, मग त्यात रासप असेल, रवी राणा यांचं निवडून येणं असेल, तिकडे कोल्हापूरमध्ये विनय कोरे यांचं निवडून येणं असेल, ह्या जागांची बेरीज अधिक चंदगडसारख्या ठिकाणातनं भारतीय जनता पार्टीचे समर्थक असलेले पण अपक्ष म्हणून निवडून आलेले, अशा 140 साधारणपणे 137 140चा हा आकडा होतो.
अशा वेळेला एवढं मॅन्डेट मिळाल्यानंतर आपण विरोधी म्हणजे पुन्हा उपमुख्यमंत्री पद घ्यायचं का, हा खरा प्रश्न असणार आहे. आणि तिथेच खरी तर हायकमांडची सुद्धा कसोटी लागणार आहे, कारण मागच्या वेळेला ती गरज होती, उपमुख्यमंत्री पद त्यांनी घेतलं आणि म्हणून एक शक्यता आता खूप दाट आहे. कारण आता मागे चंद्रशेखर बावनकुळे हे मिटिंग घेत आहेत पक्ष कार्यालयामध्ये आणि तिथून जसं आपण म्हटलं की आता हे तीनही नेते संघटित एकत्रितपणे दिल्लीमध्ये जातील आणि तिथून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित होईल. कालच्या पत्रकार परिषदेतल्या दोन गोष्टी फार सूचक होत्या. एक, अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन करून मला आर्थिक शिस्त कशी करावी लागणार आहे हे सांगणं आणि त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांनी CM याला नव्या टर्म्समध्ये कॉईन करणं की CM म्हणजे कॉमन मॅन. तीनही घटक पक्षातल्या दोघांना तर असं वाटतं की हे मुख्यमंत्रीपद आपल्याकडे यायला हवं, म्हणजे ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढली गेलेली आहे. परंतु आता दावा आकड्यामुळं भाजपाचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा मोठा आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी फार सौरभ महत्त्वाच्या आहेत. येणाऱ्या ज्या 200-250 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्येच शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचं उरलं सुरलं बळ आहे. जर मुख्यमंत्रीपद काही काळासाठी एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलं आणि त्याच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर त्याचा आगामी राजकारणावरती मोठा परिणाम होईल आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक झालेली आहे त्यांचा योग्य तो सन्मान भारतीय जनता पार्टीनं केला अशा पद्धतीचा मेसेज पण जाईल. अशा ह्या गोष्टीचा विचार करता ती शक्यता पण नाकारता येत नाही की आगामी राजकारणाच्या दृष्टीनं काही काळासाठी एकनाथ शिंदे यांच्याकडे ते मुख्यमंत्रीपद द्यावं. परंतु अडचण आहे ती आलेल्या आकड्यांची आणि ते आकडे सांगतायत की भारतीय जनता पार्टी आपला मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडणार नाही. आता प्रश्न असा आहे की तो जर दावा भारतीय जनता पार्टी सोडणार नसेल तर तो चेहरा कोण असेल? या क्षणाला तरी विधिमंडळामध्ये बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा श्री देवेंद्र फडणवीस यांना असेल, पण अलीकडं भाजपचं जे धोरण बदललंय, भाजप वारंवार आश्चर्याचा धक्का देते आणि त्यात दोन महत्त्वाच्या नेत्यांचा निर्णय फार महत्त्वाचा ठरतो.
निश्चितच त्यामुळे हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहेच आणि त्याचा साधारण निर्णय आजच होणार आहे. राहुल, असेच जोडले राहा आपल्यासोबत. रौनक कुकडे सुद्धा जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. पण सगळ्यात आधी आपण जाऊया सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर सध्या आहे देवगिरी बंगल्याबाहेर. काय वाटतं सागर, देवगिरी सध्या निवासस्थान आहे, ते त्याचा तर बदलून वर्षा निवासस्थान होऊ शकतं का?
वास्तविकतेत तशी शक्यता फार कमी आहे आणि हे स्वतः अजित पवार यांनाही माहीत आहे. त्यांचे आकडे अधिक आले हे त्यांच्यासाठी खूप आहे महत्त्वाचं, कारण की राष्ट्रवादी कुणाची ज्या पद्धतीने वातावरण समाज माध्यमांमध्ये आणि एक परसेप्शन अशा स्वरूपात झालं होतं की शरद पवार अजित पवारांच्या पार्टीचा सुपडा साफ करतील, पण वस्तुस्थिती मात्र तशी झाली नाही. निकाल वेगळे आले आणि यामुळे अर्थात स्पष्टता आहे अजित पवारांना त्यांच्या आकड्यांची ताकदही माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाची यावेळेस गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की एकतर एका बाजूला भाजप यांचे जे आकडे आहेत ते इतके बोलके आहेत की ज्यावेळेस 124 आकडा त्यांचा होता 2013-14ला, त्या दरम्यान सुद्धा त्यांनी सरकार म्हणजे शरद पवारांसारख्या नेत्यांनी त्यावेळेस बाहेरून पाठिंबा देत जी भूमिका घेतली, तरीही स्पष्ट बहुमत नसताना त्यांनी शपथ घेतली, फ्लोअर मॅनेजमेंट करत त्यावेळेस मुख्यमंत्री पदावर त्यांनी सिद्ध दाखवलं की सरकार त्यांचं स्थिर आहे. कालांतराने 72 दिवसामध्ये शिवसेना त्यांच्याबरोबर आली. 2019चं राजकारण जर विचार केलं तर 2019ला उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेस त्यांच्यासोबत निवडणूक लढवली, त्यांच्यासोबतची साथ सोडून स्वतः पदासाठी वेगळे सरकार स्थापन केलं असा त्यांच्यावर आरोप केला गेला. कालांतराने अवघ्या 2-2.5 वर्षामध्ये त्यांचंही सरकार गेलं आणि एकनाथ शिंदे नी भूमिका मांडत भाजपासोबत सरकार स्थापन केलं. पण एक लक्षात घ्यायला हवंय की 2019मधलं राजकीय गणित हे वेगळं होतं आणि ज्याच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आता जर लक्षात घेतलं तर कोणीही जर या गोष्टीमध्ये आता स्पष्टता आहे की जर भाजपाचा आकडा हा अधिक आहे आणि या निवडणुकीमध्ये संघ परिवार यांनी लोकसभेपेक्षा अधिक झोकून काम केलेलं आहे, मतांची टक्केवारी वाढली, रिझल्ट देखील तर इतकाच प्रखरतेने आलेला आहे, यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा हा जवळपास एक अजेंडा भाजपाच्या वतीने असणार आहे आणि त्याला अनुकूल मत राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्यासह इतर सगळ्या प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, या सगळ्यांचेही त्याला दुमत असण्याचं कारण नाही. या तिसरीकडे जर एक विचार केला गेल्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंची ज्या पद्धतीची कार्यपद्धती आहे यामुळे भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल यातले अनेक नेते हे दुखावले गेलेले आहेत. जर आकडे कमी असूनही एकनाथ शिंदेंना परत पद का द्यावं असा एक मतप्रवाह भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांचा एकत्रित येतोय एका पॉइंटला. त्यामुळे दोन्ही पक्षांचे जर विचार केले तर एक वेळ राष्ट्रवादीला स्वतःला माहिती आहे की त्यांचा मुख्यमंत्री होणार नाही, या त्यांना उपमुख्यमंत्रीपद आणि काही जी आता विद्यमान खाते होती त्याच्यामध्ये काही फेर थोडासा काही बदल झाला तर पण वित्त खातं त्यांच्याकडे राहील जवळपास स्पष्ट आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे. आणि मुख्यमंत्री पदावर भाजप दावा करेल आणि भाजपचा जर चेहरा कोण असेल असा एक मुद्दा उपस्थित होतो. अशा वेळेस मग देवेंद्र फडणवीस यांनी जी मॅजिक केलेली आहे राज्यामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये जे यश मिळालेलं आहे त्यामुळे अर्थातच भाजपातल्या प्रत्येक लोकांना वाटतं की देवेंद्र फडणवीसांना संधी द्यावी. पण यातले दोन पॉसिबिलिटीज एक समोर येत आहेत, ते म्हणजे जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत तर अर्थात मग एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागणार का, की एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या ऐवजी इतर कुणाला नाव सजेस्ट करतील आणि एकनाथ शिंदे कदाचित केंद्रामध्ये जातील, असे एक पॉसिबिलिटीज वर्तवली जाते. दुसरी पॉसिबिलिटी अशी वर्तवली जाते की जर खरंच देवेंद्र फडणवीस हे CM होत नाहीत तर मग भाजप अचानक वेगळा चेहरा कोण देऊ शकतं. तर त्याच्यामध्ये जी चर्चा राजकीय वर्तुळात आहे त्यामध्ये जे नावं येत आहेत कदाचित ओबीसी चेहरा म्हणून चंद्रशेखर बावनकुळे अथवा पंकजा मुंडे किंवा अजून अन्य ओबीसी चेहरा असा जो संघ परिवाराशी कनेक्टेड असणारा राहील, जो त्यांच्या संबंधित त्यांच्या विचारांचे, हिंदुत्व विचारांशी कनेक्टेड राहील, असं कदाचित चेहरा आणण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ज्या पद्धतीने आपणास माहीत आहे की थंब मेजॉरिटी आत्ता आलेली आहे, विरोधी बाकावर कुणी नाही. या अशा परिस्थितीमध्ये नवं नेतृत्व दोन नवीन करणं म्हणजे फार महत्त्वाचं आहे आणि भाजप कदाचित या संदर्भात काही कॉल घेणार का याकडे लक्ष असेल. अर्थात हा संबंधित जो निर्णय आहे तो केंद्रीय पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे कोर कमिटीचे नेते घेतील. पण जे शक्यता वर्तवली जाते की फडणवीसांचा आग्रह नावावर अधिक राहील. जर फडणवीस नाहीत तर कदाचित ओबीसी चेहरा भाजपाचा साठी एक नवीन चेहरा जो आत्ता विद्यमानपैकी कोणीच नसेल अशापैकी एक चेहरा डायरेक्ट मुख्यमंत्री पदावर आणतात का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सौरभ,
निश्चितच सागर, त्यामुळे अनेक शक्यता आहेत. राहुल कुलकर्णींना सुद्धा आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. राहुल.
नाही, सागर आणि रौनक दोघांनाही मला ही शक्यता विचारायची, कारण सागरनं आता एक मोठीच चर्चा सुरू केली आहे की जर भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसी नेतृत्वाची गोष्ट आली तर दोन नावं आता सागरच्या बोलण्यातनं आली. मागे चंद्रशेखर बावनकुळे यांची मिटिंग सुरूच आहे, मी कदाचित त्यांनी वेळ दिला तर त्यांच्याशी मी बोलेन. पण रौनक आणि सागर हा पर्याय म्हणजे आता किती गांभीर्यानं ह्या गोष्टीकडे बघितलं जात आहे. जी नावं आता सागर तू सांगितलीस, हे किती वरच्या पातळीवरती ह्या नावांची चर्चा सुरू आहे आणि त्याची प्रॉबेबिलिटी किती आहे? आणि रौनक, तुला असं वाटतं की विधिमंडळातल्या आमदारांचा जर कौल घेण्याची वेळ आली तसा तो कौल घेतला जाईल का? हा आणखीन एक वेगळा मुद्दा आहे. तर त्यावेळेला ह्या दोन नावावरती सहमती होईल, कारण बऱ्याच जणांचा कौल कोणाकडे असेल हे महाराष्ट्राला माहिती आहे. आधी सागरकडनं त्या दोन नावाबद्दल आपण जरा आणखी सविस्तर बोललं पाहिजे. सागर.
मला आत्ता जी शक्यता आहे त्याच्यामध्ये अर्थात सगळ्यांचीच इच्छा आहे की देवेंद्र फडणवीसांनी नेतृत्व करावं, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर संख्या आहे आणि फडणवीसांच्या नेतृत्वात जर मुंबई महापालिका आणि इतर महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुका जर होत आहेत, कारण की त्या जवळपास पुढच्या एक 6 महिन्यामध्ये होतील असं एक अंदाज वर्तवला जातोय. फडणवीसांचा चेहरा मेट्रो सिटींमध्ये प्रचंड पॉप्युलर आहे. यापूर्वी त्यांनी 2017ची जी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांनी ते सिद्धही केलं होतं, ते मुख्यमंत्री पदावर होते. मुंबई भाजपाशिवाय शिवसेनाचा परफॉर्मन्स जो झाला होता तो फार कमी होता आणि त्यावेळेस उद्धव ठाकरेंना कदाचित सत्तेतून बाहेरही ठेवू शकले असते देवेंद्र फडणवीस, पण राज्य सरकार साधारणतः शिवसेनेच्या सोबत चालवतोय तर एक इथिक्स म्हणून आणि मुंबई महापालिका उद्धव ठाकरे यांना द्यायचं त्यांनी भूमिका घेतली आणि कोणतेही पद न स्वीकारता त्यावेळेस शिवसेनेला मुंबई महापालिका दिली. कालांतराने जे राजकीय गणित बदललेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात जर स्थानिक स्वराज्य संस्था होत असेल तर ती अधिक योग्य राहील, कारण की भाजपाचा कायम गेल्या काही वर्षांमध्ये अजेंडा आहे की मुंबई महापालिका हाती मिळवणं आहे. आणि एकनाथ शिंदेंचे जर आत्ताचे निकालसुद्धा जर पाहिले तर भलेही मशाल विरुद्ध धनुष्यबाण असे त्यांचा सक्सेस रेशो असला तरी मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंपेक्षा देवेंद्र फडणवीस हे चेहरा आहेत. आणि मुळात फडणवीस हे आता इतकं मेजॉरिटी असताना परत उपमुख्यमंत्री पदावर काम करतील का याविषयी शंका आहे, कारण की यापूर्वी सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्री पदावर चर्चा ज्यावेळेस भूमिका घेतली होती की एकनाथ शिंदे CM राहतील आणि ते स्वतः सरकारच्या बाहेर राहतील, पण त्यांना केंद्रीय नेतृत्वांनी परत आग्रह केल्यानंतर त्यांना त्यांची भूमिका बदलावी लागली आणि अवघ्या काही तासातच परत एकदा उपमुख्यमंत्री पदावर त्यांना शपथ घ्यावी लागली. आत्ता मात्र असं होताना दिसणार नाही आहे असं स्पष्ट आहे. जर फडणवीस CM झाले तर CM राहतील अथवा केंद्रामध्ये राष्ट्रीय अध्यक्षपद सुद्धा होईल अशी भाजपमध्ये जोरदार चर्चा आहे. मग जर देवेंद्र फडणवीस हे भाजपाचं नेतृत्व राज्यात करत नाही आहेत मुख्यमंत्री, तर अशा वेळेस आत्ता जे मराठा वर्सेस OBC polarisation झालंय आणि भाजपाची मूळ जी बांधणी आहे मतांची ती OBC आहे हे नाकारता येणार नाही. या आत्तासुद्धा OBC वोटरने अतिशय सायलंट पद्धतीने जे आकडेवारी समोर आता हळूहळू येते त्याच्यामध्ये दिसून येतं की जास्त गवगवा न करता भाजपाच्या बाजूने महायुतीच्या बाजूने कौल खूप खूप मोठा दिलेला आहे अनेक मतदारसंघांमध्ये. त्यामुळे कदाचित OBC चेहरा समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये विशेषतः कालच्या विजयानंतरनं देवेंद्र फडणवीसांनी वारंवार बावनकुळे यांचं नाव सोबत ठेवत घेतलेलं आहे. त्यांना माहिती आहे की विदर्भामध्ये बावनकुळे यांची जी कास आहे, जी जात आहे, त्याचं समीकरण किती महत्त्वाचं आहे, कुणबी समाज किती महत्त्वाचा आहे, हा OBC factor जो वेगवेगळा आहे. स्वतः बावनकुळे तेली समाजातनं जरी येत असले तरी फार मोठ्या प्रमाणामध्ये वोटर तिथे त्या भागांमध्ये आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी OBC चेहरा कदाचित समोर दिला जाईल जर देत असेल भाजप, अथवा अजून एखादा वेगळा चेहरा म्हणजे पंकजा मुंडे अर्थात गेल्या काही दिवसांमध्ये त्यांचा राजकीय संन्यास नुकताच वनवास आहे तो कमी झालेला आहे असं म्हणतात, त्यांना विधान परिषद नुकतीच दिली गेलेली आहे, पण त्यांचा सुद्धा एक चेहरा मोठा चेहरा आहे. अर्थात दिल्ली याबाबतचा अंतिम निर्णय घेईल की कुणाच्या पदरात मत टाकायचं, कुणाला निर्णय अंतिम करायचा. पण जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत नाहीत तर मग पर्यायी व्यवस्था म्हणून कदाचित नवीन चेहरा भाजपचा येणार का, आणि त्यामध्ये जे प्रामुख्याने आता ही नावं समोर येत आहेत तीही फार महत्त्वाची म्हणावी लागणार आहेत.
निश्चितच सागर, आपण आता जाऊया रौनककडे. रौनक, आपण बघितलं सागर जींनी असेल किंवा राहुलजींनी असेल, वेगवेगळ्या शक्यता सुचवलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस मुख्यमंत्री होणार का आणि जर होणार असतील तर त्यांच्याबद्दलचं भाजपचं राजकीय गणित नेमकं कसं असणार आहे?
सौरभ, मी एकदम छोट्या याच्यात 3-4 बाकी सागरनी पण खूप विश्लेषण केलेले आहे ऑलरेडी आणि राहुल कुलकर्णी पण सांगितलं. 3-4 महत्त्वाचे मुद्दे या निवडणुकीच्या निकालानंतर जे समोर आलेले आहेत. सगळ्यात पहिले स्ट्राईक रेट, तिन्ही पक्षांचा स्ट्राईक रेट जर बघितला तर सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट भाजपचा आहे, सगळ्यात जास्त जागा भाजपच्या आहे, सगळ्यात सुंदर अशा स्वरूपाची स्ट्रॅटेजी बनवण्यामध्ये भाजप मराठ्यांचा राग असताना, रोष असताना भाजपनी चांगली स्ट्रॅटेजी केलेली आहे. देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा भाजपला 100पेक्षा जास्त जागा ते निवडून आणलं आहे त्यांनी. हे एक पराक्रम त्यांनी परत एकदा करून दाखवलं आहे. त्यामुळे या 3-4 जर पॉईंट्स आपण बघितले या निवडणुकीच्या निकालानंतर तर भाजपचा मुख्यमंत्री होण्यामध्ये काही इथे आता शक्यता वाटत नाही की दुसरा कोणी मुख्यमंत्री होईल. हा देवेंद्र फडणवीस होतील की दुसरा कोणी होतील या संदर्भातला निर्णय पार्लमेंटरी बोर्ड, उद्या पार्लमेंटरी बोर्डची कदाचित दिल्लीमध्ये बैठक आहे आणि त्या बैठकीनंतर ऑब्झर्वर पाठवले जातील आणि त्यानंतर इथे जो विधिमंडळ पक्षाचा नेता आहे त्याची निवड भाजपच्या वतीने केली जाईल, म्हणजे जे नवीन आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्या वतीने केली जाईल. त्यामुळे आता भाजपला 2029ची तयारी करायची आहे. 2029च्या तयारीमध्ये त्यांच्यासाठी OBC हा महत्त्वाचा फॅक्टर आहे का, हे जर समीकरण भाजपचं केंद्रीय नेतृत्व ठरवत असेल, संघाची काही वेगळी कॅल्क्युलेशन असतील तर मात्र अशा स्वरूपाचा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो. पण आपण 2014मध्ये बघितलं होतं की देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर पक्षांनी एक इन्व्हेस्टमेंट केली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस राज्यभर पॅन महाराष्ट्र एक नेतृत्व म्हणून त्यांचं नाव लौकिक झालं आणि मुख्यतः अनेक लोक त्यांना मानायला लागले. त्याच्यामुळे आत्ता ज्या पद्धतीने हे सगळं यश मिळालेलं आहे याच्या मागे देवेंद्र फडणवीस यांची मेहनत आहे. त्यामुळे मला तरी वाटत नाही की देवेंद्र फडणवीसच्या नावाव्यतिरिक्त सध्या तरी भाजपच्या गुटात कुठला तरी दुसरं नावाची चर्चा असेल, मात्र पार्लमेंटरी बोर्ड या संदर्भातला निर्णय घेईल. सौरभ.
अगदीच आपण राहुल यांच्याकडे जाणार आहोत. राहुल, रौनक जींनी सांगितलंय की त्यांना तरी सध्या वाटत नाही की फडणवीसांशिवाय दुसरं कुठलं नाव येईल, पण शिंदे एकीकडे म्हणतायत की ज्याच्या जागा जास्त आहे त्याचाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं काही नाहीये. यातनं नेमके काय संकेत मिळतात?
हे बघा, मुख्यमंत्री पद जोपर्यंत प्रत्यक्षात भारतीय जनता पार्टीचं वरिष्ठ नेतृत्व त्याबद्दलचे स्पष्ट संकेत देत नाहीत तोपर्यंत ह्या चर्चा होणार. आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आहेत. जेव्हा जेव्हा निवडणुकीच्या आधी हा विषय आला तेव्हा प्रत्येक वेळेला इन्कम्बंट म्हणजे जे आत्ताचे महायुतीचे चेहरे आहेत, म्हणजे अर्थात एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्याच नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाईल असं म्हटलंय. आणि एवढं घवघवीत यश आल्यानंतर पुन्हा हा प्रश्नच राहत नसतो की या मुख्यमंत्र्यांना किंवा महायुतीला दिलेला कौल आहे. परंतु आता जेव्हा आकडे इतके छान आलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं आणि त्या आकड्यांचं गणित जर मांडलं तर भारतीय जनता पार्टी पुन्हा दुय्यम स्थान का स्वीकारेल? साधी गोष्ट आहे, एवढा आकडा जेव्हा येतो तेव्हा मुख्यमंत्र्याचा सन्मान हा भाग, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा वेगळा भाग, आणि ज्याच जातगणनेच्या जातीच्या संख्येच्या आधारावरती अधिक ज्या जातीचं प्राबल्य आहे अशा मराठा समाजाच्या चेहऱ्याला लगोलग बाजूला करायचं का हा एक भाग.
भारतीय जनता पार्टी आपल्या प्रादेशिक मित्रांचा वापर करते आणि नंतर सोडून देते. अशा 3-4 गोष्टी वगळता फारसा त्याला जर महत्त्व भारतीय जनता पार्टीने नाही दिलं तर भारतीय जनता पार्टीचा अपरिहार्यपणे मुख्यमंत्री बनणार आहे आणि त्याचा चेहरा हा देवेंद्र फडणवीसच असतील. पण ही कधीही जी आपली शक्यता असते ती शक्यता कोणताही राजकीय पक्ष सोडत नाही. ती शक्यता एकनाथ शिंदे का सोडतील? काल जे टर्म्स ते कॉईन करत होते की कॉमन मॅन, त्यांना हे दाखवायचं होतं की ज्या मुख्यमंत्र्यानं सत्तेवर आल्यानंतर सातत्यानं काम केलं, ज्या मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्याबरोबर अनेक गोष्टी जोडलेल्या आहेत, ज्या मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्याबरोबर लाडक्या बहिणीचं गणित जोडलेलं आहे, तर असे सगळी गणितं जोडलेली असताना जोपर्यंत भाजपचं वरिष्ठ नेतृत्व ह्याबद्दलचा स्पष्ट कौल देत नाही तोपर्यंत ते आपल्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडणार नाहीत आणि ती नैसर्गिक गोष्ट आहे. निर्णय जो व्हायचा आहे तो भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ हायकमांडनी घ्यायचा आहे आणि त्यांच्यावरती आकड्यांचं, त्यांच्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी सलग 3 वेळेला मिळवलेल्या ह्या घवघवीत यशाचा दबाव असणार आहे. भलेही ते सर्वोच्च नेते असले तरी ते भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळातल्या आमदारांच्या भावनेला दुर्लक्ष करणार नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पुन्हा विश्वास टाकण्याची अधिक शक्यता आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या डोळ्यासमोर आपल्याला बाजूला करून चालणार नाहीत.
निश्चितच, त्यामुळे आणि आज नेमका काय निर्णय होतो संध्याकाळपर्यंत कळणारच आहे. राहुल, रौनक आणि सागर तिघांचेही खूप खूप धन्यवाद.